रमजान निमित्त फ्रान्स आणि दुबई येथील अत्तरांचा सुगंध सोलापूरमध्ये दरवळला आहे. सुमारे 400हून अधिक प्रकारचे अत्तर उपलब्ध आहेत.
रमजान निमित्त सोलापुरातील बाजारपेठेत तब्बल 400 प्रकारची अत्तर आली आहेत. इतर राज्यातून, देशातून दरवर्षी अत्तर येतात. यंदा फ्रान्स, दुबई अशा विविध देशातील अत्तरांचा सुगंध सोलापुरात दरवळत आहे. रमजानच्या महिन्यात याची मागणीही वाढल्याचं दिसून येत आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात अनेक परंपरेला आणि संस्कृतींना विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व असतं. मस्क, व्हाईट मस्क, जन्नते फिरदोस अशा विविध प्रकारातील अत्तरांना नेहमीच पसंती दिली जाते. दरम्यान सोलापुरात असणाऱ्या विजापूर वेस परिसरात अत्तर घेण्याकरता मुस्लिम बांधव आणि भगिनींची गर्दी होत असल्याचं अत्तर विक्रेते मोहसिन बागवान यांनी सांगितलं.
आज रमज़ान का महीना चालू है, इसलिए खास इसका सीज़न है. हमारे इधर बेस पे जो दुकान है, शॉप, वहाँ पे बहुत से लोग आते हैं बाहर से, जैसे कि पूरा महाराष्ट्र से, कर्नाटक से, आंध्र से लोग आते हैं यहाँ पे. ये बहुत प्रसिद्ध बाजार है. मीना बाजार के अंदर हमारी शॉप है और हमारे पास जो अत्तर की वैरायटीज है, बहुत किस्म की वैरायटीज है. अत्तर के अंदर हमारे पास कम से कम 400 नमूने की वैरायटी है और परफ्यूम के अंदर 200 नमूने की वैरायटी है. बॉडी स्प्रे में 100 से 150 वैरायटी है और हर एक किस्म की वैरायटी है हमारे पास मिलेंगे. फॉरेन की ज़्यादा वैरायटी मिलेंगे, इम्पोर्टेड वैरायटी मिलेंगे, दुबई के मिलेंगे, ब्रांडेड जैसा रसासी, अहमद अल मगरिबी, अजमल, स्विस अरेबियन, अब्दुल समद कुरैशी, जितने इंटरनेशनल ब्रांड है सब मिलेंगे. इवन इंडिया के भी जो ब्रांड है, ब्रांच है, सब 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 मिलेंगे तो आपको.
उदल हशमी, उद रहमान, उद अल अमीर, कंबोडी, अंबर उद, लेदर उद, अल्फ जोहरा, मोगरा असे 400 प्रकारची अत्तरं बाजारात उपलब्ध झाली आहेत. या अत्तराच्या किमती जवळपास 1000 पासून 40,000पर्यंत आहेत. दरम्यान मोगरा, रोज, आईसबर्ग, डव, लक्स, लब्बैक, गुच्ची फोरला, चमेली, जास्मिन ही अत्तरं महिलांकरता स्पेशल आहेत. फ्रान्स, USA, Dubai, Qatar अशा देशातून अत्तरं सोलापुरात विक्रीसाठी येत असतात. मुस्लिम धर्मियांबरोबरच हिंदू धर्मीय देखील विविध अत्तर घेऊन जातात, अशी माहिती अत्तर विक्रेते मोहसिन बागवान यांनी यावेळी दिली.